बालाजी प्रॉपर्टीमध्ये परत एकदा सहर्ष स्वागत आहे. पालवी हॉटेलच्या मागे पोलीस कॉलनीमध्ये तीस फुटी रोड आहे. सतरा गुंठे प्लॉट विकणे आहे. येल्लो बेल्टमध्ये आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी पण चांगला आहे किंवा फा फार्महाऊससाठी पण चांगला आहे. मागे शंभर फुटी रोड गेलेला आहे. टोटल पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. मागून शंभर फुटी गेलेला आहे. टोटल पस्तीस गुंठे आहे. यातलं साडे सतरा गुंठे मालक विकणार आहेत. साठी प्लॉटिंगसाठी, इन्व्हेस्टमेंटसाठी उत्तम प्लॉट आहे. येल्लो बेल्टमध्ये असल्यामुळे क्लिअर टायटल आहे. वर्ग एक आहे. पालवी हॉटेलच्या मागे दीडशे फुटी रोड. धन्यवाद.